आपण सगळेच बँकेची महत्त्वाची कागदपत्र सांभाळून ठेवत असतो. बँकांच्या अनेक योजना तुम्हाला पैसे वाचवण्यासाठी आणि पैसे वाढवण्यासाठी मदत करतात. नुकतीच अशी एक घटना समोर आली आहे, ज्यात बँकेच्या साठ वर्षापूर्वीच्या पासबुकने एका मुलाला करोडपती बनवले. पुढे प्रकरण काय पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. खरं तर हे प्रकरण दक्षिण अमेरिकेतील आहे. इथे एक्सकेल हिनोजोसा नावाचा एक तरुण राहतो. हिनोजोसाच्या वडिलांनी एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकात एकशे त्रेसष्ट डॉलर म्हणजेच बारा हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये बँकेत जमा केले होते. घर घेण्यासाठी त्याने त्या काळी हे पैसे बँकेत ठेवले होते. हिनोजोसाच्या वडिलांनी ही रक्कम क्रेडिट युनियन बँकेत जमा केली होती, जी बँक आता बंद झाली आहे. या दरम्यान हिनोजोसाच्या वडिलांचाही मृत्यू झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर हिनोजोसाने वडिलांच्या सामानाचं पासबुकही एका बॉक्समध्ये ठेवलं होतं. एके दिवशी अचानक हिनोजोसा काहीतरी शोधत असताना त्याच्या वडिलांच्या बॉक्समध्ये हे ठेवलेलं पासबुक दिसलं. हे पासबुक निरुपयोगी वाटले तरी हिनोजोसाला बँकेत जमा केलेल्या रकमेवर याची स्टेट गॅरंटी असा शब्द वाचायला मिळाले. त्यानंतर व्याजदर आणि महागाई पाहता त्याला वाटले की त्याच्या वडिलांनी वाचवलेली रक्कम आता एक पॉईंट दोन दशलक्षच्या जवळ पोहोचली असेल, म्हणजेच बारा हजाराचे आता नऊ कोटी तेहतीस लाख रुपये असतील. मग हे प्रकरण न्यायालयात गेल्यावर हिनोजोसाला त्यांच्या वडिलांचे पासबुक सादर करण्यास सांगितले होते. हिनोजोसाला वडिलांच्या जुन्या बॉक्समध्ये पासबुक सापडले. ही रक्कम राज्यानं हमी दिल्याने परत मिळायला हवी, या दाव्याला न्यायालयात पुष्टी मिळाली. भारतीय रुपयात ही रक्कम नऊ कोटी तेहतीस लाख रुपये होती. ही रक्कम राज्य हमी म्हणून परत मिळावी असा दावा हिनोजोसा यांनी सरकारकडे केला. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. सुप्रीम कोर्टानं हिनोजोसा यांनी हा पैसा त्यांच्या कुटुंबाचा असल्याचे सांगितलंय. त्याच्या वडिलांनी कष्टाने ते पैसे जमा केले आणि त्यावर राज्य हमी असेल तर ती परत केलीच पाहिजे. कोर्टात हिनोजोसाच्या बाजूने अनेक निर्णय आले. यानंतर सरकारने सांगितले की बँक पासबुकचे भविष्य आता अंतिम न्यायालयात ठरवेल. हिनोजोसाला लवकरच सुमारे दहा कोटींची रक्कम मिळण्याची शक्यता आहे.